Good afternoon, teachers, staff and students. Good afternoon. Good afternoon. आज डॉक्टर्स डे. Actually डॉक्टर्स डे हा एक डॉक्टर होते, डॉक्टर विधानचंद्र रॉय, यांचा जन्मदिवस, त्याच्यावरून हा डॉक्टर्स डे साजरा केला जातो. त्यांचं या क्षेत्रात खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे, त्यांनी खूप छान काम केलेलं आहे, त्याच्यावरून त्यांचा आज जन्मदिवस म्हणून हा डॉक्टर्स डे 1 जुलै साजरा केला जातो. खरं तर सगळ्या मुलांना भीती वाटते डॉक्टरांची की डॉक्टरकडे गेलं तर इंजेक्शन किंवा कडू औषध देतात ना डॉक्टर, ते नको असतं मुलांना. कारण आम्ही आमच्या ओपीडीत बघतो की केबिनमध्ये येतानाच मुलं इतकी रडत असतात की औषध नको, इंजेक्शन नको. तर डॉक्टरकडे जायची वेळ जास्त येऊ नये असं मला वाटतं. कारण मुलं 1 ते 10 वर्षाची जी मुलं आहेत त्यांच्यामध्ये आता आम्ही सध्या बघतो की इम्युनिटी खूप कमी आहे. त्यामुळं वातावरण चेंज झालं किंवा पावसाळा आणि उन्हाळा हे सध्याचं जे वातावरण आहे त्याच्यामुळे त्यांच्यात सर्दी, खोकला, ताप हे खूप प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. सर्दी तर महिन्यातनं 4 ते 5 वेळा असं काही काही मुलांचं रुटीन असते, ते आम्ही आमच्या ओपीडीत बघतो. ते कशामुळे होतं तर इम्युनिटी कमी असते मुलांची. इम्युनिटी कमी होण्याचं कारण की मुलं आजकालची junk food, chocolate, biscuit, burger, pizza, Kurkure, chips खाता ना? खाता का नाही? चॉकलेट्स तर प्रमाण खूप आहे. चॉकलेट खा, मी काही नाही म्हणत नाही चॉकलेट खायचे, कारण माझी मुलगी आहे इथं, पण आठवड्यातून 1 ते 2 वेळा ठीक आहे, चॉकलेट अलाउड आहे. बाकी चिप्स, कुरकुरे पण कधीतरी महिन्यात एकदा चालू शकेल. ते सोडून तुम्ही केळ खावा किंवा ॲपल खावा, बदाम खावा, रोजची चपाती भाजी हे जरी व्यवस्थित खाल्लं तरी चालते. MS Dhoni जो क्रिकेटर आहे तो रोज 4 ते 5 केळ खातो. त्याचं कारण असं आहे की केळामध्ये असा एक घटक आहे त्याच्यामुळे स्ट्रेस रिलीफ होतो आणि केळ रोज एक केळ खाल्लं तर इम्युनिटी खूप जास्त वाढते. मग त्यापेक्षा चॉकलेट, गोळ्या किंवा चिप्स हे खाण्यापेक्षा सगळ्या मुलांनी रोज एक केळ खाल्लं तरी चालेल. तेवढं जरी रुटीनमध्ये ठेवलं की डॉक्टरांकडे जास्त जायची वेळ येणार नाही. कारण सध्याचं वातावरण बघता आम्ही बघतो की मुलांमध्ये जास्त व्हायरल आहे ते. का? कारण इम्युनिटी कमी आहे. जरा जरी व्हायरल हवेमध्ये असला की लगेच तो पिडियाट्रिक म्हणजे मुलांवर जास्त अटॅक आहे त्याचा, त्यामुळं ही काळजी घ्यायला पाहिजे. भाजी सगळ्या खावा तुम्ही, चपाती खावा, भाकरीसुद्धा मुलांना खाणं आवश्यक आहे, कारण भाकरीमध्ये कार्बोहायड्रेट्स भरपूर असतात. एकूण म्हणजे सगळं जे काही आहे ते सगळ्यातलं थोडं थोडं टेस्ट घ्यायची, म्हणजे हे नको, ही भाजी नको, नाही आवडलं तर खायचं नाही, परंतु ताटात आईने वाढलं की थोडंसं खाऊन बघायचं, आवडलं नाही तर तसंच ठेवायचं, पण टेस्ट घ्यायची. सगळ्या भाज्या आपण खाऊन बघायच्या, हे नको ते नको असं आईला अजिबात म्हणायचं नाही.
हेच आहे. कारण सध्या सगळ्यात जास्त आम्ही बघतो की पेडियाट्रिक पेशंट आम्हाला जास्त आहे, कारण हे वातावरण आणि मुलांची इम्युनिटी सगळ्यात, आणि त्याच्याबरोबर मेंटल हेल्थ पण मुलांची खूप गरजेची आहे. आता मी हा स्कूलमध्ये माझ्या मुलीला घातल्यापासून मी बघते, म्हणजे मी तर इंडिव्हिज्युअली खूप खुश आहे, कारण तुमचे जे रुटीन आहे पीईचं वगैरे, दररोजचे व्हिडिओ तुम्ही आम्हाला येतात, म्हणजे अभ्यास आणि पुस्तक हे सोडून तुम्ही जे काही ॲक्टिव्हिटीज घेताय ते खूप छान आहेत मुलांचे. त्यामुळे मुलांची मेंटल आणि फिजिकल दोन्ही इक्वली डेव्हलपमेंट होणार आहे. कारण ते मला दिसतंय, कारण आम्ही बघतो आता बरेचसे मुलांचं की फक्त पुस्तक आणि पुस्तकाच्या बाहेरचं काहीच नाही, फक्त अभ्यास, ओनली स्टडीज हा कधी बी असू शकत नाही कुठल्याही स्कूलचा किंवा मुलांचा. त्यांना फिजिकल बरोबर मेंटल हेल्थ पण महत्त्वाची असते, कारण जेवढं मेंटली मुलं शांत आणि स्टेबल राहतात त्याचा अफेक्ट फिजिकलवर पडत असतो. आधी मेंटल आणि मग फिजिकल हेल्थ असं आम्ही गणित मानतो. कारण जेवढं मुलांचं मन शांत असेल किंवा ते चेअरफुल असतील, ते खुश असतील, तर त्यांचं फिजिकल आपोआप डेव्हलप होत जाते, तसं त्यांचं ब्रेन डेव्हलपमेंट होत जाते. त्यामुळं तुमचे जे काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या खरंच खूप छान आहेत आणि दररोजचं रुटीन जे तुमचं आहे त्याच्यावरून तरी मला वाटतं ह्या स्कूलमध्ये मुलांचं मेंटल आणि फिजिकल हेल्थ आहे ते खूप छान राहणार आहे आणि ही मुलं खूप छान बूस्ट होणार आहे, त्याबद्दल काय शंकाच नाही आहे. तर शेवटी सगळे टीचर्स, स्टाफ यांना मी धन्यवाद देते. आज डॉक्टर्स डेच्या निमित्तानं मला इथं बोलवून त्यांना रिस्पेक्ट केला, आम्हाला पण बरं वाटतं, कारण असा डे असेल तर आम्हाला पण एन्करेजमेंट होतं की खरंच आपण करतोय आणि ह्यापेक्षा जास्त चांगलं काम करायचं एन्करेजमेंट आम्हाला मिळते. त्यामुळे मी सगळ्यांचे धन्यवाद देते आणि सगळ्यांचे आभार मानते.